अमरावतीच्या वरुड तालुक्यात पोरगव्हाण, आमनेर, घोराडसह वादळी पाऊस. वादळामुळे घराचे छप्पर उडाले, वीज पडून गाय ठार. अमरावतीच्या वरुड तालुक्यातील आमनेर, पोरगव्हाण, घोराड, एकदरा, वेडापूर या परिसरामध्ये मंगळवारी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान वादळी पावसानं पोरगव्हाण येथील काही घरांची छपरे, टीनपत्रे उडाल्यानं घरातील कापूस, धान्य भिजलं. तर भालापूर शिवारात वीज पडल्यानं गाय ठार झाल्याची घटना घडली. पावसामुळं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. मंगळवारला दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान तालुक्यातील आमनेर, पोरगव्हाण, बेसखेडा, घोराड, एकदरा, वेडापूर परिसरामध्ये वादळी पावसानं हजेरी लावली. तर सायंकाळी 7 वाजता वरुड, जरूड, बारगाव, बेनोडा, नागझिरी, गोरेगाव, लोणी, जरूड, मांगरुळी पेठसह आदी परिसरात पाऊस पडला. वादळामुळे पोरगव्हाण येथील अनुज ढोमणे, सुवर्णा धुर्वे, नामदेश ढोमणे, नारायण ढोमणे, मधुकर धुर्वे, रामकिशन ढोमणे यांच्या घरावरील टिनाचे छप्पर उडाल्यानं घरात साठवलेलं अन्नधान्य, जीवनावश्यक साहित्य आणि भरून ठेवलेला कापूस पाण्यानं भिजला. त्यामुळे अनेक शेतकरी कुटुंब उघड्यावर आले आहेत. यामध्ये लाखो रुपयांचं नुकसानीचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर भालापूर शेत शिवारात शंकर गोरसे यांच्या शेतात वीज पडून गाय ठार झाली. महसूल विभागानं यासंदर्भात पंचनामे सुरू केले आहेत.